मुंबईतल्या पावसाचा वाहतुकीला फटका बसलेला आहे. मुंबईमध्ये पहाटेपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक मंदावल्याचं दिसतंय. अंधेरी, विलेपार्ले, जोगेश्वरीमध्ये मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. तर आज पहाटेपासूनच मुंबईमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि या पावसाचा फटका आता रस्ते वाहतुकीलाही बसताना दिसतोय. मोठी वाहतूक कोंडी या भागामध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक मंदावलेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. अंधेरी, विलेपार्ले आणि जोगेश्वरीमध्ये वाहतूक कोंडी झाल्याचं दिसतंय. तर मुंबईमध्ये सकाळपासूनच पाऊस सुरू आहे आणि याच पावसामुळे वाहतुकीला आता रस्ते वाहतुकीला फटका बसलेला आहे. तर आपण ही दोन दृश्य पाहतो. मुंबईमध्ये सकाळपासूनच काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतात. तर त्याचाच फटका आता रस्ते वाहतुकीला बसलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय, मात्र आता या पावसाचा रस्ते वाहतुकीला फटका बसल्याचं दिसतंय.
अगदी बरोबर आहे. गेल्या 2-3 दिवसापासून पावसाने मुंबईत विश्रांती घेतली होती आणि त्यानंतर आज सकाळपासूनच मुंबईत जोरदार पावसाला सुरुवात झाली. कधी जोरदार पडतोय तर कधी रिमझिम पडतोय, परंतु या पावसामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. रस्ते वाहतूक जी आहे पूर्व उपनगरातली विक्रोळी असेल, घाटकोपर असेल किंवा सायन असेल, दादर असेल, या विभागामध्ये अतिशय धीम्या गतीने वाहतूक सुरू आहे. तर पश्चिम उपनगरामध्ये सुद्धा अगदी जोगेश्वरी पासून तर पार वांद्रेपर्यंत ही वाहतूक जी आहे ती धीम्या गतीने सुरू आहे. तर रेल्वेची जी तिन्ही मार्गावरच्या म्हणजे हार्बर असेल, मध्य असेल, त्याचबरोबर पश्चिम रेल्वे असेल, 10 ते 15 मिनिटे उशिराने धावत आहे. त्यामुळे सर्व स्थानकावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी सुद्धा झालेली पाहायला मिळते आहे. हवामान खात्यानं आजही अंदाज दिलेला आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि त्यामुळे मुंबईकरांनी घराबाहेर पडताना काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे.
नक्कीच, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.